श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला या दिवशी आलेला आहे वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या पुष्य नक्षत्राची पूजा करतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. त्याचबरोबर सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. पुष्य नक्षत्र म्हणजेच पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा असे हे नक्षत्र गुरुपुष्यामृत योग आहे. इतका महत्त्वाचा मानला जातो की या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात. असे म्हणतात की या दिवशी सोने चांदीची खरेदी केल्याने आपल्याला ते कधीही मोडण्याची किंवा विकण्याचीही वेळ येत नाही आणि म्हणूनच या पुष्य नक्षत्रावरती अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. त्याचबरोबर या दिवशी वाहन खरेदी देखील केली जाते. नवीन मालमत्ता देखील या दिवशी खरेदी केली जाते. एखादं शुभ कार्य आपल्याला करायचं असेल तर ते शुभ कार्य करण्यासाठी या दिवशी कोणताही वेगळा असा मुहूर्त पाहिला जात नाही. गुरुपुष्यामृत योग हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे या योगावरती शुभ कार्य जी आहे ती केली जातात. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून एखादं काम रखडलेलं असेल, कोणतंही काम आपलं पूर्णच होत नसेल तर या दिवशी हे काम पूर्ण केल्याने कामामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळते आणि ती सर्व कामे आपली पूर्ण होतात. इतकं महत्त्व या दिवसाला दिले जाते. पुष्य नक्षत्रावरती साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केली जाते. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला गुरुवारी सकाळी आपल्याला या एक झाडाचं पान घरात आणायचं आहे. हे पान आणल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन धनवर्षाव करेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय आपला गुरुवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगाचा पार प्रारंभ एकवीस नोव्हेंबरला गुरुवारी सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे आणि यो या योगाची समाप्ती दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहे.
आणि आपल्याला या झाडाचे एक पान जे आहे तर ते सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आता हे पान घरात आणल्याने आपल्याला कोणते फळ प्राप्त होते तर पहा, जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा त्या शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, त्या शत्रूमुळे आपल्याला जीवनामध्ये काही अडथळे येत असेल, आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचण येत असेल, त्या व्यक्तीमुळे आपली प्रगती होत नसेल, आपल्याला सतत अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तर अशा शत्रूंना नष्ट करण्यासाठी, शत्रुमुक्त होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही घर घेण्याबद्दल असेल, नवीन जमीन घेण्याबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, नोकरी मिळवण्यासाठी असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्याकरिता हा उपाय तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न तर कष्ट तडजोड तर करतच असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणून जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळते. तुमच्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होऊन तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. जो व्यक्ती गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे अडचणी दूर होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे आहेत, त्या झाडांची पूजा केली जाते. त्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचा वास करतो असे म्हटले जाते आणि म्हणूनच विशेष तिथीवर सुद्धा झाडांची पूजा तर देवी देवतांना प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होते, तसेच अखंड पुण्याची प्राप्तीही होते. त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे औदुंबराचे झाड. या औदुंबराच्या झाडाला उमराचे झाड असेही म्हटले जाते. आणि आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी या उमराच्या झाडाचे एक पान ही आपल्या घरामध्ये आणायचं आहे. साक्षात दत्त निवास असलेला हे पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांची साधना केली. औदुंबराला भूतातरावरती कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंचे औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. त्याचबरोबर या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्तीही होते. तसेच औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे देखील नष्ट होऊन इच्छित फलप्राप्ती होते. इतकं महत्त्व या वृक्षाला दिले जाते. आणि गुरुवारच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने, या झाडांसंबंधित काही उपाय केल्याने सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुवारच्या दिवशी एक लोटा जल घ्यायचा आहे.
तांब्याचा कलशच घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पाण्याने पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा त्याचबरोबर कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दोन अगरबत्तीही घ्यायच्या आहेत. यानंतर एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळावरती हळदी कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळ्या अशा अक्षदाही तयार करायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा. अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून तेथे लावायची आहे आणि या झाडाला हळद कुंकू लावायचे आहे, जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ह्या अक्षदा आहेत त्या तुम्हाला त्या वृक्षावरती मुळापाशी अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या वृक्षाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना अगदी निर्मळ मनाने शांततेने या प्रदक्षिणा करायच्या आहेत. यामुळे आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या झाडाचे दर्शन करून तुम्हाला त्या झाडाचे एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. जर झाडापाशी खाली गळून पडलेली पाने असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे आणि नसेल तर या झाडाची क्षमा याचना करायची आणि त्या झाडाचं एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं, थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवात पाने गंध टाकायचं, गंध बनवायचा, एक काडी घ्यायची, काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी मिळवण्यासाठी, सरकारी नोकरी मिळवण्यासाठी, परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. एकच इच्छा एका पानावरती लिहायची. जर तुमच्या दोन इच्छा असेल तर तुम्ही दोन पानं घ्यायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला त्यानं कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकावरती मूठभर तांदूळ अर्पण करायचे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे पान आहे ते ठेवायचं आहे. पान ठेवताना देठ हे तुम्हाला समोरच्या बाजूने करायचं आहे आणि पानावरती हळद कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तेथेच बसून तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. तीन माळी महालक्ष्मी अष्टक मंत्राचा जप करायचा आणि संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. संध्याकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कापडा घ्यायचा, हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर ज्या तांदळावरती तुम्ही हे पान ठेवलं होतं त्या तांदळाचे तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ काढायचे आहेत.
त्यावरती हळद कुंकू टाकून लाल पिवळे करायचे आहेत आणि या अक्षता तुम्हाला या पानासोबतच लाल कपड्यामध्ये ठेवायचे आहेत, त्याला गाठ मारायची आहे. आणि ज्या झाडाची तुम्ही पानं आणली आहेत त्या झाडापाशी तुम्हाला हे पान आहे ते बांधून घ्यायचं ठेवायचं आहे आणि त्या झाडाच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला हे जे पान आहे तर ते बांधायचं आहे. बांधताना तुमची इच्छा मनोकामना तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहेत आणि पुन्हा एकदा दर्शन करून तुम्हाला घरी यायचं आहे. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. करून तर पहा, हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला मग भेटू असंच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका.